Background sound. Hello, hi, say hi Krish. मी जेवण बनवत असताना याला किचनमध्ये येऊन फक्त भांड्यांचं काम करायचं असतं. टॉईज नको, भांडे पाहिजेत खेळायला. क्रिशो. Hello friends, welcome back to my channel. तर आज मी बनवत आहे साबुदाणा. तर बघू शकता तुम्ही या ठिकाणी मी शेंगदाणे भाजत आहे. तर शेवटपर्यंत बघा की कशा पद्धतीने मी साबुदाणा बनवते. तर चला आपण कंटिन्यू करूया. शेंगदाणे मी भाजून घेतलेले आहेत सगळ्यात पहिले. आता याची स्किन काढून घेऊया आपण आणि याचा हे बारीक करूया मिक्सरमध्ये. नंतर मी टाकलेले आहे ऑइल. आता टाकूया जिरे, नंतर टाकूया मिरच्या. मिरच्या फ्राय झाल्या, आता टाकूया पोटॅटो. पोटॅटो ऑइलमध्ये छान फ्राय होऊ द्यायचे आहेत आपल्याला. बॅकग्राऊंड साऊंड तुम्हाला दाखवते मी कशाचा येतोय. हा आहे background sound. Hello, hi, say hi Krish. मी जेवण बनवत असताना याला किचनमध्ये येऊन फक्त भांड्यांचं काम करायचं असतं. टॉईज नको, भांडे पाहिजेत खेळायला. क्रिशो. शेंगदाणे मी अशी बारीक करून घेतलेले आहेत. पोटॅटो बघूया शिजलेत का. मध्ये मध्ये असे फ्राय करत राहायचे पोटॅटोला. पोटॅटो आपले शिजलेले आहेत, बघू शकता, इझिली तुटतायत. साबुदाणा मी रात्री भिजत ठेवलेला होता आणि आता मस्तपैकी असं झालेला आहे. तर चला आता आपण पोटॅटो असे शिजलेले आहेत छानपैकी. आता आपण साबुदाणा टाकूया याच्यामध्ये. त्याच्यासोबत शेंगदाण्याचं कूट पण टाकूया. आता टाकूया याच्यामध्ये सॉल्ट चवीनुसार आणि थोडीशी टेस्ट येण्यासाठी शुगर. आता सर्व मिक्स करून घेऊया.
हा प्रॉपर उपवासाचा साबुदाणा आहे आणि जर का उपवास नसेल तर तुम्ही याला कढीपत्त्याची पण फोडणी देऊ शकता आणि कोथिंबीर पण टाकू शकता. मी आता याच्यामध्ये कोथिंबीर टाकणार आहे. आपण कोथिंबीर टाकून घेऊया. कोथिंबीर उपवास असेल तर कोथिंबीर टाकू नका. चुकून रेसिपी जर का बघून करत असाल तर उपवास असताना चुकून टाकाल कोथिंबीर. साबुदाणा असा झाकून ठेवलेला आहे. एक पाच मिनिटं झाल्यानंतर झाकून ठेवूया. तर अशी होती माझी झटपट अशी रेसिपी. तर रेसिपी कशी वाटली तुम्हाला मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि फर्स्ट टाइम जर का चॅनल बघत असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय. गरमागरम साबुदाणा रेडी आहे. या साबुदाणा खायला.